चेतन आहे ना तो पोरगा, त्याचा साथ नका सोडू. त्याचं ना माझं किती भांडण झालं ना तरी तो आहे ना गद्दार नाही आहे, एवढंच बोलेन मी. तो गद्दार नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. तो रडलाय जेव्हा मी त्याशी बोलायचो नाही, तो रडत बसायचा मित्रांसमोर आणि तो रडून चिडायचा की माझ्याशी तो बोलत नाही, त्यांनी मला टाकलाय, तो आता मोठा आलाय, हे म्हणजे त्याचं फ्रस्ट्रेशन होतं म्हणून तो ते काढायचा इतरांसोबत. कारण काय माहिती, प्रेम असतं ते, दोस्ती अशी असते, दोस्ती मतलबाची नसते, लक्षात ठेवा. मतलबी लोकं खूप पाहिली लाईफमध्ये, तो दोस्त आहे, कसाही असो, कसाही असो तो तो दोस्त आहे, हे लक्षात ठेवा. कळेल तुम्हाला तुमचं ऑटोमॅटिक. कृणाल जैन, तुम्हाला काय सांगू कृणाल भाऊ,
मी दिसतोय का स्टेशन मध्ये?
श्रीमान भाऊ माझा अपडेटेड आहे.
मी जितका शांत आहे तितकाच बरं आहे.
श्रीमान भाऊ माझा अपडेटेड आहे गेम.
मी पहिल्यांदा एवढं शांत बसतो, म्हणजे प- कधी एवढा शांत मी बसलो नाही कृणाल भाई या मॅटरमध्ये तरी.
Received on PhonePe O P.
पण मला असं वाटतं नको, जो तो ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये, आणि मला ना काहीच बोलायचं नाही या मुद्द्यांवरती.
बस.
त्यामुळे तुम्ही तुम्ही जसं समजता तसं नसतं. असतात प्रायव्हेट गोष्टी काही, जे झालंय ते चांगलंच झालंय, सगळे सुखी आहेत ऑनेस्टली. तुम्हाला जे दिसतंय तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं, बस एवढंच बोलेन. आणि विनाकारण नाही त्या लोकांना बिचाऱ्यांना बोललं जाते. उदाहरणार्थ चेतनला, त्याचा काय पिक्चरमध्ये टॉपिकच नाही आहे, त्याला उगाच खेचला गेला आहे. बऱ्याच मी कमेंट बघतो बऱ्याच, हा गेला म्हणून ह्याच्यामुळे गेला, हा हा आला म्हणून नष्टर लागले, हे आलं. चेतन आधीपासून आहे भाऊ, चेतनची आणि माझी दोस्ती ही खूप आधीपासून आहे. बाकी लोक श्रीमान लेजंडला जुळलेले आहेत. अनुप, अभिजित, अनिल, चेतन हे सिद्धांतला जुळले होते आधीपासून. तुम्हाला नाही माहिती. हां, चेतनचा स्वभाव चुकतो, शंभर टक्के चुकतो, नो डाऊट, पण माणूस तो चुकीचा नाही आहे. तो जीवाला जीव लावणार माणूस होता, आहे आणि राहणार. आणि तो पण आता शांत झाला आहे, कारण तो पण त्या कमेंट वाचतो, त्याला पण हर्ट होतो. तो बिचारा त्याचा त्याचा खेळतोय, एकटा राहतोय. बोलणारे बरेच बोलतात. कसं आहे, त्याला स्क्रीन प्रेझेन्स जमत नाही चेतनला. लोकांच्या नजरेत कसं छान राहावं, पॉझिटिव्ह राहावं, ते त्याला नाही जमत. बरेच लोकांना ते जमलं आहे चांगल्या प्रकारे आणि ते करतायत त्या प्रकारे. त्यामुळे तुम्हाला जे दिसतंय तसं नाही आहे. मी जास्त काय बोलत नाही, कारण माझं बोलणं एखाद्याला बरबाद करून निघून जाईल. मला कोणाला बरबाद नाही करायचं आहे. जो तो ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये पुढे जावं, चांगलं जावं. तुम्ही मला बघा, इथे एन्जॉय करा. बाकी ज्यांना तुम्हाला पाहायचं आहे त्यांना बघा, बस एवढंच. तुमच्या कमेंटचा आदर राखून मी तुम्हाला रिप्लाय दिला आहे. पुन्हा हा टॉपिक नको हां. आणि बाकी फुल इज्जत. तुम्हाला ना काही टाईम लागेल गोष्टी कळायला, तुमचं तुम्हालाच कळेल सगळं. पण एक सांगतो, तो चेतन कसाही असो, तो माणूस म्हणून चांगला आहे. तो आज शांत आहे. तो त्याच्या टेन्शनमध्ये काय आहे ते मला पण माहिती आहे बिचारा. त्याला हेट भेटतो कंटिन्यू. वाईट वाटतं की आपल्याच भावाला हेट भेटतोय. मीच जमवलेल्या माणसांमुळे माझ्याच माणसांना त्रास होतोय. पण आता काहीच करू शकत नाही, ऑप्शन नाही आहे काय, त्याचं त्यालाच सर्वाईव्ह करणं आहे. फक्त मी एवढंच बोलेल, जमेल तुम्हाला तर त्याला प्रेम द्या, काय असा फोर्स नाही आहे. सगळ्यांना प्रेम द्या रे, काय विषय नाही. मला नाही दिलं तरी चालेल एक वेळ, पण सगळ्यांना द्या, कारण मला तर मिळणारच आहे, कारण ते प्रेमच माझं आहे.
शंभर टक्के.
आम्ही आहोत चेतनसोबत. नाही रे, चांगला आहे तो रे. आमची भांडणं जरी झाली ना, हे बघा काय भरोसा नाही इकडे, कोण आपलं होतंय कोण परकं होतंय. आज हा आहे उद्या तो नाही, उद्या तो आहे, आज हा नाही, हे चालत राहणार.
Received on PhonePe.
पण चेतन आहे ना, तो पोरगा, त्याचा साथ नका सोडू. त्याचं ना माझं किती भांडण झालं ना तरी तो आहे ना गद्दार नाही आहे, एवढंच बोलेन मी. तो गद्दार नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. तो रडलाय जेव्हा मी त्याशी बोलायचो नाही, तो रडत बसायचा मित्रांसमोर, आणि तो रडून चिडायचा की माझ्याशी तो बोलत नाही, त्यांनी मला टाकलाय, तो आता मोठा आलाय, हे म्हणजे त्याचं फ्रस्ट्रेशन होतं म्हणून तो ते काढायचा आहे इतरांसोबत. कारण काय माहिती, प्रेम असतं ते, दोस्ती अशी असते, दोस्ती मतलबाची नसते, लक्षात ठेवा. मतलबी लोकं खूप पाहिली लाईफमध्ये, तो दोस्त आहे, कसाही असो, कसाही असो तो, तो दोस्त आहे, हे लक्षात ठेवा. कळेल तुम्हाला तुमचं ऑटोमॅटिक.